गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, श्रीशैलचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
सर्वांचं नाव असतं ओठी, पण प्रश्न असतो उखाण्याचा. लाईट आहे म्हणून, लाईट आहे म्हणून.
फुल कुणाला देतेस?
हळदी कुंकूच्या दिवशी.
ए?
शादी की संसार बसाया, बीत गए कितने साल.
मणीमध्ये आहेत खूप सारे हिरे, कांतीचे नाव घेते ऐका सारे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला, त्याचे मी असे पार्ट टू पार्ट व्हिडिओ बनवत आहे. तर हा व्हिडिओ आहे खास उखाण्याचा आणि तो जिव्हाळ्याचा विषय असतो आपणाला. तर संक्रांतीपासून जे हळदी कुंकू चालू होतं ते रथसप्तमीपर्यंत चालतं आणि ह्यावेळेस बराच कालावधी होता. तर खूप छान छान असे हळदी कुंकाचे कार्यक्रम करतात, गेम आहे किंवा काहीतरी अशा वेगळ्या पद्धतीने. तर आम्ही मैत्रिणी सगळ्या जणी करतो. खूप छान असे उखाणे घेतलेत, साधे सिंपल आहेत. मला लहानपणीच आठवते की खूप मोठमोठे उखाणे घ्यायचे, त्याचे सगळे ते अर्थ ते सगळे खूप छान असायचे. तितके मोठे तर आत्ता जास्त करून कुणीही घेत नाही, पण ग्रुपमध्ये एक दोघी जण आहेत, तुम्हाला कळेल कोण आहे. खूप छान पद्धतीने ते उखाणे घेतात माझ्या मैत्रिणीमध्ये. मी खूप छोटंसं घेते आणि मी कार्यक्रमामध्ये मी जो उखाणा घेतला ते दुसऱ्या व्हिडिओ दुसऱ्या मोबाईलमध्ये शूट केलेला आहे, तो आला तर मी टच करेन. पण मी उखाणा कोणता घेतला होता मी तुम्हाला ते आत्ता इथं घेऊन दाखवते, म्हणजे दाखवते, ते पुढे बाकीच्यांचे सगळे व्हिडिओ मी टच करते. तर मी घेतलेला उखाणा होता, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, श्रीशैलचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. तर बाकी ह्याबद्दल थोडंसं मला बोलायचं आहे. जेव्हा लहानपणी आम्ही आई हळदी कुंकू करायची आणि आई संक्रांतीच्याच दिवशी करायची, त्यावेळेस तर खूप छोटे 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 असे वस्तू किंवा घरातले काय धान्य असं सगळं दिले दिलं जायचे. खूप छान सगळ्या सजून बिजून हातात बांगड्या चुडा बिडा असा, आणि खूप जेवढे गावातले असतील ना सगळ्यांना बोलवण्यात यायचं. पण त्या कुठंतरी थोड्याशा आपल्या जॉब करण्याच्या ह्याच्यात आपल्या कामाच्या बिझी शेड्यूलमध्ये आत्ताचं आणि आधीचं पाहिलं तर त्यात थोडासा फरक जाणवतो. पण तरीही आवर्जून सगळ्याजणी हे आत्ताची ही जे काही आहे किंवा आता पुढची ही पिढी हेही सण सगळे ते छान पद्धतीने साजरे करतात. म्हणजे आपल्या ज्या काही सण आहेत ते आपण हे करतो, त्याच्यात उखाणा हा खूप महत्त्वाचा एक भाग आहे. तर तुम्ही चला माझ्या मैत्रिणीने घेतलेले सगळे उखाणे तुम्ही ऐका आणि कशा पद्धतीने घेतले. थोडासा आवाज किंवा आजूबाजूचा गोंधळ तुम्हाला ऐकायला येईल त्याच्यात. तुम्हाला माहिती आहे सगळे आपण मैत्रिणी जमलो तर आपलं काय असतं ते. तर पहा तुम्हाला कसे वाटतात आणि नक्की कमेंट करून सांगा की उखाणे तुम्हाला आवडलेत का. खास उखाण्याचा हा व्हिडिओ आहे, असा हा पहिल्यांदा मी व्हिडिओ बनवते, नाहीतर जे हळदी कुंकाचे कार्यक्रम असतात त्यातच तोही उखाण्याचा मी थोडासा पार्ट त्याच्यात हे करायची. पण म्हणले नाही, ह्यावेळेस आपण थोडंसं सविस्तर करूया, म्हणजे कोणी सर्च केलं उखाणा म्हणजे तो पटकन व्हिडिओ त्याच्यामध्ये. तर चालेल, चला कसा व्हिडिओ वाटतो तो नक्की सांगा.
एक तो चश्मा भी भूल गई, दिख भी नहीं रहा है, रुक. फॅशनची पदर घेतले साधा, ओमप्रकाश माझे कृष्ण, मी त्यांची राधा. नहीं लल्ला उनकी मम्मी के ना रे.
शिर्डीचे साई, नितीन रावचे नाव घेते उदयची आई.
ए तू बसूनच घे, बसूनच घे.
पण केलीस खूप घाई.
नाव घ्या नाव घ्या आग्रह असतो सखींचा, नाव घ्या नाव घ्या आग्रह असतो सखींचा, विनोबांचं नाव असतं ओठी, पण प्रश्न असतो उखाण्याचा.
बरोबर सेम प्रश्न झाला आमचा.
नवीन साल नवीन वर्ष, रामलल्ला घरी आले याचा वेगळाच हर्ष. हर्ष आहे मनीचा, सण आहे संक्रांतीचा. हर्ष आहे मनीचा, सण आहे संक्रांतीचा. संक्रांतीच्या सणाला सखीच्या हळदी कुंकवाचा घाट, नटून थटून येण्याचा सगळ्या सख्यांचा थाटमाट. मनोभावे पूजा करून घेतले वाटले सौ सौभाग्याचे दान, मनोभावे पूजा करून लुटले सौभाग्याचे वाण. शिवरामरावांसाठी मागते मी दीर्घायुष्याचे दान. शिवरामरावांसाठी मागते मी दीर्घायुष्याचे दान.
हां.
सखींच्या हळदी कुंकवाच्या दिवशी दिव्यांची केली आहे आरास, मिनेशरावांचे नाव घेते तुमच्या सगळ्यांसाठी खास.
आकाशाच्या अंगणात
ए हां.
आकाशाच्या अंगणात सूर्यचंद्राचा दिवा, काशीनाथचा सहवास मला जन्मजन्मी हवा.
मी खाली बसून बोलू?
नाही, एवढे का फॅसिलिटी तुला?
मित्रमैत्रिणींच्या मेळ्यात हास्याला येतो उधाण, शब्दांचे सुटतात बाण, जीव होतो हैराण, पण हळूच सांगते कानात, धर्मेंद्र राव आहेत माझे जीव की प्राण.
संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवले आकाशात, संजय रावांचं नाव घेते सगळे बसा प्रकाशात.
लाईट आहे म्हणून, लाईट आहे म्हणून.
फुल कुणाला देतेस?
हळदी कुंकूच्या दिवशी ए मेले.
ए?
हळदी कुंकूच्या दिवशी परत करू?
हा हा आता कर.
हळदी कुंकूच्या दिवशी सखीने दिले शेवंतीचे फुल ताजे ताजे आणि प्रेमेंद्रराव आहेत सौभाग्य माझे.
अगं बाय, मस्त घेतला.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावला दिवा. अंगणात होती तुळस, तुळशीला लावला दिवा. मनोज रावांसारखा जोडीदार मला जन्मोजन्मी हवा.
गोव्याहून आणले मी काजू आणि फेणी. पण आम्हाला दिले फेणी आणि काजू.
शंकर सारखे पिता मिळाले, चंपासारखी माता, संतोष सारखे पती मिळाले, स्वर्ग आला आता.
भारी जोरात.
ते तिने दिला आता मला त्याच्याकडे एकदम.
गळ्यात आहे मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं. गळ्यात आहे मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं. सतीशरावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं.
बकुळीचे फूल सुकलं सुकले तरी जात नाही सुगंध. नेत्रदीपसाठी सोडले माहेर तरी सुटत नाही तृणानुबंध.
पहाटे पहाटे करावी देवाची पूजा, प्रमोदरावांच्या जीवावर करते मी मजा.
पहले मराठी में बोलती हूँ. तवावर रोटी, बिलाल रावांच्या घरात मी सर्वात सून मोठी.
ए हिंदी हिंदी मध्ये.
अब एक हिंदी में. शादी की संसार बसाया, बीत गए कितने साल. शादी की संसार बसाया, बीत गए कितने साल. जिसने मुझे खुशियाँ दी, मोहब्बत दी, उनका नाम है बिलाल.
नवरत्नांनी सजला शिव शिवरायांचा दरबार. नवरायांनी सजला शिवराय नवरत्नांनी सजला शिवरायांचा दरबार. मोदी असो की गांधी, मला फरक नाही पडत, सूरजरावांचंच आहे सरकार.
वडिलांची माया, आईची खुशी, प्रवीणरावांचं नाव घेते सखीच्या हळदी कुंकवाच्या दिवशी.
मिला जोरात जोरात परत बोला. हा.
तिरंगाच्या झेंड्याला अशोक चक्राची खूण, दिनेशरावांचे नाव घेते उके यांची सून.
आकाशात पसरली चंद्राची प्रभा, नीलनभी आकाशात पसरली चंद्राची प्रभा, हेमंतरावांमुळे आली माझ्या सौभाग्याला शोभा.
आहेत खूप.
परत घे, परत घे.
मध्ये आहेत खूप सारे हिरे, कांतीचे नाव घेते ऐका सारे.
पंढरीची वारी दिंडी चालली पायी पायी, भावेशराव माझे विठुराया आणि मी त्यांची रुक्माई.
अगं बाई का.
श्रीरामाच्या आगमनाने सर्वांना झाला हर्ष, प्रशांतरावांच्या सहवासात आनंदात गेले वर्ष.
उखाणे तुम्हाला नक्कीच आवडले असतील, कारण आमच्या मैत्रिणींचा हा जो काही ग्रुप आहे ना तो तुम्हाला खूप सगळ्यांना आवडतो, नेहमी त्याचं कौतुक केलं जातं. तर मी मामीकडे राहायची आजोळी, तर मामीसोबत मी नेहमी जायचे आणि मामी एकच उखाणा घ्यायची आणि मीही एक उखाणा घेते, कॉमन आहे, मला बऱ्याचदा आठवण करून देतात तो उखाणा तू घ्यायचा नाही म्हणून. तर माझी मामी ना नेहमी तो उखाणा घ्यायचे आणि सगळे बोलायचे पण. तर तो उखाणा असा जो सगळ्यांनाच माहिती असेल, जसं पुरुषांचा असतो मेथीत मेथी, हा भाजीत भाजी मेथीची, ही तसं कॉमन एक उखाणा आहे जे की महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, रावांचं नाव घेते तुमचा मान राखून. हे सरासरी हा उखाणा लहानपणी आम्ही खूपदा ऐकायचो आणि मामीचं तर फिक्सच होतं, दुसरा कुठलाही उखाणा मामी माझी घ्यायचीच नाही, हाच घ्यायची. सगळे म्हणायचे, तिचं नाव स म्हणजे आप संगावा होतं, म्हणजे संगीता असं, पण संगावाच होतं, संगीता कोणी म्हणायचंच नाही तिला, कदाचित संगावाच नाव ठेवलं असेल त्यांचं, पण त्यांना संगावाच म्हणायचे, सगळे म्हणायचे संगावा तू नेहमी हेच उखाणा घेते, पण मामीने कधीही दुसरा कुठलाही उखाणा घेतलेला मला आठवत नाही. आत्ता क म्हणजे आत्ता आपणाला ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण सण साजरे करतो, हे करतो, आपल्या सगळ्या बऱ्याच गोष्टी आठवणीत असतात, सगळ्याच आठवतात असं नाही, पण खास काही गोष्टी अशा आठवणीत आहेत. मामी आता माझ्या नाही आहे ती आमच्यासोबत, पण तिच्या बऱ्याच आठवणी आहेत. तर उखाणा जेव्हा कधी मी घेते किंवा कुठला कार्यक्रम झाला, काही झालं, तर त्या क्षणाला माझी मामी मला आठवते, कारण मी लहान होत लहानपणापासून तिची तिच्यासोबतच राहायची. कुठलाही कार्यक्रम असला की मी तिच्या मागे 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 जायची आणि ती घेऊनही जायची सगळीकडे, कुठं लग्न कार्य काही असू दे. आणि तेव्हा सगळ्याजणी कंपल्सरी उखाणा घ्यायची. म्हणजे साधं तुम्हाला हळदी कुंकू असेल किंवा काही असेल किंवा संध्याकाळची वेळ असेल दिवा लावल्याची, ते उखाणा घ्यायची ही पद्धत होतीच. तर मामीचा तो एकच उखाणा राहायचा. मीही मामीला बोलायची येताना, मामी तू का दुसरा उखाणा घेत नाही, सगळे तुला बोलतात. ते बोलते मला येतच नाही. ती पाठ बीट करण्याच्या भानगडीत कधी हे करायचीच नाही. बाकी सगळे खूप मोठमोठे उखाणे घ्यायचे, पण मामीचा तोच उखाणा मला आठवतो जो दुसरा कधीच घेतलेला नाही आहे. तर बऱ्याच अशा आपल्या आठवणी असतात, त्या काही क आपल्या आत्ताच्या आयुष्याच्या घडामोडीत किंवा काही असतील तर त्यावेळेस ते क्षण आठवतात. म्हणजे पण ब असं वाटतं कधी कधी की जेव्हा ते माणसं आपल्यासोबत असतात तेव्हा आपण कुठंतरी आपल्या लाईफमध्ये इतकं बिझी असतो की मोठे झाले की आपण आपल्याच ह्याच्यात असतो आणि त्यांच्यासोबत आपण तेवढं वेळ घालवत नाही. ती कमी खूप जाणवते, ती कमी परत कधीच भरून निघत नाही.
जितकं तुम्हाला जमतं, तुमच्या मनात येतं की माझ्याकडे वेळ आहे, मला जायचं आहे, मला यांच्यासोबत राहायचं आहे, तर नक्की करा. ह्या उखाण्यासोबतचं मी एक आठवण सांगितलं आहे, कारण मला बऱ्याचदा वाटायचं की जावं, आताही होतं आहे, पण आपलं घर आपलं काम ह्याच्यात लांब राहणं होत नाही. पण शक्यतो आत्ता मी मला ज्यावेळेस वाटतं त्यावेळेस मी खरंच सगळे इथलंसुद्धा मॅनेज करून मी जाते आणि घरचेही तितके सपोर्ट करतात. तर तुम्हालाही वाटत असेल, कारण पंचेचाळीशी क्रॉस झाली आपली आता. आयुष्याचे बोलतात ना, प तुम्ही पंच्याहत्तर टक्के जगले, तुमच्या हातात पंचवीस टक्केच आहे. त्यात तुम्हाला जे वाटतं ना ते तुमच्या इच्छा ज्या काही असतील तुमच्या शरीराकडे लक्ष देऊन तुमच्या कॅपॅस कॅपॅसिटीनुसार त्या पूर्ण करा. कारण बोलतात ना, आयुष्य एकदाच येतं आहे. ह्या काही आठवणी होत्या उखाण्याच्या ह्याच्यासोबत. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओ.